नमस्कार, जय हरी. खरं म्हणजे काय बोलावं समजत नाही आहे. सुहास काकांचं आताच जे ऐकलं, तरीसुद्धा ह्या वयामध्ये ते जे काही करतायत, ताई मगाशी म्हणाला की वय मायना राखत नाही. मी 40 वर्षांचे आहेत, ते 70 वर्षांचे तरुण आहेत. मायबाप हो, खरं म्हणजे आज ह्या सर्वांच्या रांगेत बसण्याचा मान मिळाला आहे, हे स्वप्न आहे माझ्याकरता. अनेक पुरस्कार मिळाले ह्यापूर्वी, परंतु जेव्हा जेव्हा पुरस्कार मिळतात तेव्हा त्या भूतकाळात मी आपोआप जातो. काही वर्षांमागे आईवडिलांना नसताना जवळचे जेव्हा परके होतात तेव्हा आपली मानसिक अवस्था काय असते हे मी अनुभवलेलं आहे. काका मगाशी म्हणाले की मी मुलांची लग्न लावून दिली आहे, असं नाही आहे, मी केवळ मुलींची लग्न लावून दिलेली आहेत. सध्या माझ्याकडे 3 वर्षांपासून ते 18 वर्षापर्यंतची 40 बालकं आहेत. ह्या मुलांना फक्त आई आणि वडील नाही आहेत, काका आहेत, मामा आहेत, मावशी आहे, आत्या आहे, नातेवाईक आहेत. परंतु जेव्हा आईबाप नसतात तेव्हा कोणी कोणाचं नसतं ह्याचा अनुभव मी घेतला आहे आणि माझी मुलंही घेत आहेत. तुम्ही केव्हा तरी माझ्या घरी या एकदा, मी नसताना या, मला न सांगता या, माझ्या मुलांना भेटा. आज जेव्हा त्यांना कळलं, अरे आबाला, मला आबा असं म्हणतात, आबाला पुरस्कार मिळतोय, ती मुलं नाचत होती हो, आबाला बक्षीस मिळतंय. अनेक पुरस्कार मिळाले, ह्या पुरस्काराने माझं नाव मोठं झालं, पण ह्या मुलांनी मला 18 वर्षापूर्वीच एक सन्मानाचं नाव दिलं आहे, आबा. आबा असं म्हटलं की आपल्यासमोर एक चित्र उभं राहतं, दाढी मिशा पिकलेल्या, थोडासा पोक्त प्रौढ व्यक्ती. तसं मी वाटत नाही हो अजिबात. आज केव्हा का माझी बायको बोलते मला, हो तुमचे केस पिकतात बरं वाटतं. मला आजोबा, आबा आजोबा असं म्हणणारी छोटी लेकरं आहेत, जेव्हा ते खेळतात आजोबा असं म्हणतात, खूप बरं वाटतं. कधी काळी मी देवाला शिव्यांची लाखोली वाहायचो, तू कसला देव, कोण नाही आहे कोणाचं, जवळची माणसं परके झाली, तू कसला देव. आणि आज आपल्यासारखी माणसं इथे आलीत, माझ्याकरता मला सन्मानचिन्ह देत आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे हो. आज जर मी हे काम केलं नसतं, मला माहिती आहे ही 40 मुलं रस्त्यावरती आली असती. आणि आजकाल आपण पाहतो अनेक मुलं अनेक रस्त्यावरती हात पसरतात. आपण दोन मार्ग स्वीकारतो, देणं किंवा हाकलून लावणं, आणि शक्यतो आपण दुसरा मार्ग निवडतो, चल निघ इथून. जर त्यांना आपण दिलं नाही पोटाला, ही मुलं गुन्हेगार होतात, भुकेला चोरीच करणार. मी केलेली आहे, मला माहिती आहे.
आणि म्हणून मी हे काम करतोय. जास्त वेळ घेणार नाही आहे, पण एकदा आपण नक्की या. जवळ माझं गाव आहे लहानसं, त्यांना काही आणू नका. पोटभर अन्न सर्वांनाच मिळतं हो, एवढंच लागतं पोटासाठी. ह्या मुलांना काका नाही, मावशी नाही, आत्या नाही, ते प्रेम देण्याचा प्रयत्न करा. बाप म्हणून मी यशस्वी झालो आहे, आई म्हणून माझी बायको यशस्वी झाली आहे. मला मगाशी जेव्हा आतमध्ये शिरवत होतो, कोणीतरी आशीर्वाद दिला, अरे खूप मोठा हो रे बाबा, तुझं नाव खूप मोठं होऊ दे, पण नको हे माझं नाव मोठं होणं ह्याचा अर्थ साई आधार मोठं होणं. अशी अनेक मुलं ह्या रस्त्यावरती असलेली माझ्या घरी येणं, अशी वेळ कोणावरती कधीच यायला नको. असे उलट जे आश्रम आहेत, असे अनाथाश्रम आहेत, असे आधाराश्रम आहेत, हे बंद व्हायला पाहिजेत. आपण अनेकदा म्हणतो की माय मरो आणि मावशी जगो, हे वाक्य नेहमी खोटे ठरताना बघतो मी. आपण म्हणतो आमचा भारत खूप महान, त्याच भारतामध्ये सख्खी मावशी देखील आपल्या मुलांना रस्त्याच्या बाहेर काढते, फक्त आई आणि बाप नाहीत म्हणून. त्यामुळे विशालचं नाव मोठं नको, असे आश्रम बंद व्हायला पाहिजेत. जरूर एकदा आपण या, येताना काही आणू नका, मुलांसोबत वेळ घालवा, त्यांना आजी आजोबांचं प्रेम द्या, काका मामांचं प्रेम द्या. धन्यवाद. जय हरी.